इगतपुरी तालुक्यातील वैतरणा येथील श्री साई साया बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते विजय गडाले यांचा वाढदिवस कस्तुरबा गांधी विद्यालयात साजरा करण्यात आला. व्यासपीठावर विजय गडाले, रोहिदासभाऊ गोवर्धने, रामभाऊ खातले, समीर पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. विजूभाऊ यांचा वाढदिवस शालेय विद्यार्थिनींच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी विजूभाऊ यांनी शालेय विद्यार्थिनींना भेटवस्तू देऊन आपला आनंद द्विगुणित केला. याप्रसंगी विजूभाऊ गडाले यांनी आपला मनोगत व्यक्त केलाय.
मुंडेगाव येथील बालिका विद्यालयात माझा वाढदिवस साजरा झाला. वाढदिवस साजरा करताना माझे मित्र रामभाऊ खातळे, रोहिदास भाऊ गोवर्धने, राजूभाऊ देवळेकर आणि समीर पटेल हे उपस्थित होते. मी माझ्या वाढदिवसानिमित्त इतर गोष्टींमध्ये वायफळ खर्च करण्यापेक्षा ह्या शाळेतील विद्यार्थिनीला जे गरजेचे आहे त्या गोष्टी मी मिळवून देण्यात असं.
Nitin Chandwadkar, news seven Marathi, Igatpuri.